हैदराबादी दम बिर्याणी आता आपल्या कोपरगावात.
खऱ्या हैदराबादी चवीचा अनुभव घ्या. बासमती तांदूळ, खास मसाले आणि पारंपरिक दम तंत्रात तयार केलेली बिर्याणी.
पुलाव, दालचा, कोरमा ऑर्डरप्रमाणे तयार करून मिळेल.
फॅमिली पार्टी, वीकेंड स्पेशल किंवा इतर समारंभ, प्रत्येक प्रसंगासाठी perfect choice.
Hotel Bismillah and caterers.
Order करण्यासाठी संपर्क करा 9637767886 किंवा 8080949031.
स्वाद असा की कायम आठवणीत राहील.
कोपरगाव नगरपरिषद निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या पहिल्या दिवशी सोमवारी एकही अर्ज दाखल झाला नाही. पालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सोमवारी सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा तहसीलदार महेश सावंत यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधत निवडणुकीशी संबंधित विविध नियमावली व उमेदवारी अर्ज दाखल करण्याची प्रक्रिया, अर्ज दाखल करण्याच्या तारखा, माघारीची अंतिम मुदत, नामनिर्देशन पत्रांसंदर्भातील नियम, उमेदवारास आवश्यक कागदपत्रांची यादी तसंच आचारसंहिता नियमावली व सूचक अनुमोदक यांच्याशी संबंधित नियम या सर्व गोष्टींवर सविस्तर माहिती दिली आहे.
आणि निवडणुकीच्या कार्यक्रमाच्या संदर्भात कशी तयारी प्रशासनाची आहे?
कोपरगाव नगर परिषदेसाठी आज निवडणुकीचे नामनिर्देशन पत्र दाखल करण्यासाठीचा पहिला दिवस होता. माननीय निवडणूक निर्णय अधिकारी भारती सागर मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली आज नामनिर्देशन पत्राची स्वीकृत करण्यासाठीची पूर्ण तयारी झालेली आहे. नामनिर्देशन पत्र हे उमेदवारांनी ऑनलाईन भरण्याबाबत आयोगाच्या सूचना आहेत. त्याची वेबसाईट देखील प्रसिद्ध केलेली आहे. त्या वेबसाईटवर अर्ज दाखल केल्यानंतर, नामनिर्देशन पत्र आणि त्याच्यासोबतचे शपथपत्र दाखल केल्यानंतर उमेदवाराने त्याची प्रिंट काढायची आणि त्या प्रिंटच्या कॉपीवर स्वतःच्या स्वाक्षऱ्या करून, ॲफिडेविटवर स्वाक्षरी करून ते माननीय निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या कक्षामध्ये आज दिनांक 10 ते 17/11/2025मध्ये सकाळी 11 ते दुपारी 3 या वेळेमध्ये दाखल करायचे आहेत, फक्त रविवारचा दिवस वगळून. आता या निवडणुकीच्या तयारीमध्ये आदर्श आचारसंहिता ज्या दिवशी निवडणुकीचा प्रोग्राम माननीय आयोगाने जाहीर केला त्याच दिवशीपासून आदर्श आचारसंहितेचा अंमलबजावणी चालू झालेली आहे. यामध्ये शहरातले सर्व पोस्टर्स, डिजिटल बॅनर्स किंवा काही राजकीय पक्षाचे चिन्ह वगैरे काढण्याची सूचना सर्व विभागांना देण्यात आलेल्या आहेत आणि त्याच्या अनुषंगाने नगरपालिका हद्दीमध्ये त्याची अंमलबजावणी देखील करण्यात आलेली आहे. निवडणूक आदर्श आचारसंहितेच्या कालावधीमध्ये उमेदवारांनी काय करावे किंवा काय करू नये याच्याबाबतच्या सर्व सूचना सर्व राजकीय पक्षाचे प्रतिनिधी यांची बैठक घेऊन आपण दिलेल्या आहेत. या व्यतिरिक्त काय करावे, काय करू नये याच्या एक रायटिंगमध्ये देखील सूचना आपण सर्व उमेदवारांना नामनिर्देशन पत्र दाखल केल्यानंतर देत आहोत. नामनिर्देशन पत्रासोबत उमेदवारांना जे शपथपत्र दाखल करायचं आहे हे शपथपत्र पूर्ण भरलेलं असावं, त्यातले कोणतेही रकाने रिकामे ठेवायचे नाहीत, ह्या पण सूचना आपण त्यात देतोय. या व्यतिरिक्त जे उमेदवार राखीव जागेमधून निवडणूक लढवणार आहेत त्यांच्यासाठी जात प्रमाणपत्र आणि जात पडताळणी प्रमाणपत्र देणं आवश्यक आहे. ज्यांच्याकडे जात पडताळणी प्रमाणपत्र उपलब्ध नसेल त्यांनी जात पडताळणीसाठी अर्ज केलेल्या पोच पावतीची कॉपी आमच्याकडं नामनिर्देशन पत्र दाखल करताना देणं आवश्यक आहे. आता डिपॉझिटसाठी जनरल जागेसाठी 2000 आणि सर्वसाधारण जागेसाठी 1000 रुपयाची तरतूद आरक्षित जागेसाठी 1000 रुपयाची तरतूद करण्यात आलेली आहे. त्यानंतर उमेदवारांना त्याची पोच पावती जी दिली जाईल ती सुद्धा नामनिर्देशन पत्रासोबत त्यांनी डिपॉझिट भरल्याबाबतची पावती जोडणं आवश्यक आहे. नामनिर्देशन पत्रामध्ये जर तो उमेदवार राष्ट्रीय पक्षाचा उमेदवार असेल, मान्यताप्राप्त पक्षाचा उमेदवार असेल तर त्याला फक्त एक सूचकाची आवश्यकता आहे, परंतु अपक्ष उमेदवार असेल तर त्याला 5 सूचक असणं आवश्यक आहे. हे सूचक हे त्या त्या प्रभागातील मतदार असणं देखील आवश्यक आहे. म्हणजे दुसऱ्या प्रभागातले मतदार न देता त्यांनी त्याच्याच प्रभागातले मतदार हे सूचक म्हणून नामनिर्देशन पत्रामध्ये दिले पाहिजेत. नामनिर्देशन पत्रामध्ये उमेदवाराने त्याचं मतदार यादीत नाव असल्याबाबतचं सर्टिफाईड कॉपी दाखल केली पाहिजे. या व्यतिरिक्त बाकीच्या ज्या सूचना आहेत त्याबद्दल सर्वसाधारण सूचना, छाननीची नोटीस वगैरे ते आम्ही सर्व त्यांना देणारच आहोत. आता मतदानाच्या बाबतीमध्ये दिनांक 2 डिसेंबर रोजी मतदानाची प्रक्रिया पार पाडणार आहे. त्यापूर्वी बाकी RO लेवलच्या सर्व प्रक्रिया, छाननीची प्रक्रिया आहे, उमेदवारी मागे अर्ज मागे घेण्याची प्रक्रिया आहे, त्यानंतर अंतिम वैधरित्या नामनिर्देशित उमेदवाराची यादी जाहीर करण्याची प्रक्रिया आहे, त्यानंतर उमेदवारांच्या नावाच्या मतपत्रिका छापायची प्रक्रिया आहे, सिलिंग आणि सेटिंगची जी प्रक्रिया आहे EVMची ती देखील वेळेमध्ये आपण पार पाडणार आहोत. परंतु मतदान हे 2 डिसेंबरला आणि काउंटिंग ही 3 डिसेंबरला अत्यंत कमी कालावधी असल्यामुळं त्यामध्ये प्रशासनाला काउंटिंगची देखील तयारी यासोबतच आम्हाला करावी लागणार आहे. यांचे पूर्ण स्टाफचे प्रशिक्षण घेतले जाणार आहेत. एक नगरपालिका हद्दीमध्ये एकूण 69 मतदान केंद्र असणार आहेत आणि 69 मतदान केंद्रासाठी साधारणतः 450चा पोलिंग स्टाफ आम्हाला रिक्रूट करावा लागणार आहे, डिप्लॉय करावा लागणार आहे. आणि त्या व्यतिरिक्त 150 ते 175 कर्मचारी आम्हाला अदर वर्कसाठी, इलेक्शन रिलेटेड वर्कसाठी डेप्यूट करायचे, कार्यावर घ्यायचे आहेत. त्यांचे पण आम्ही ऑर्डर्स काढलेले आहेत.
जर आपण सध्या पाहिलं तर आचारसंहितेचे नियम लागू आहे. अशा परिस्थितीमध्ये काही आपण सोशल मीडियावरती काही लोक एक प्रकारे प्रचार करताय किंवा पक्षाचं चिन्ह वापर करताय, त्या लोकांसाठी काय नियमावली आहे?
निवडणुकीचा प्रचार प्रसार करण्यासाठी कोणतंही तुम्हाला व्हिडिओ असेल किंवा भाषण असेल, हे जर प्रसारित करायचं असेल, मतदारांना मतदान करा असं आवाहन करायचं असेल तर त्याच्यासाठीचा जो क्लिप आहे किंवा व्हिडिओ जो आहे तो माननीय सर्टिफाईंग एजन्सी जी म्हणजे कमिटी जी नेमलेली आहे जिल्हा स्तरावर त्यांच्याकडनं सर्टिफाय प्रायर करून घेणं आवश्यक आहे. तसे ऑक्टोबर 2025ला माननीय राज्य निवडणूक आयोगाने लेखी सूचना दिलेल्या आहे.
आणि आचारसंहितेचे नियम जे पाळत नाही त्यांच्यावरती काय कारवाई होऊ शकते?
आचारसंहितेचे नियम जे आहेत, आदर्श आचारसंहिता पाळणं हे सर्वांना बंधनकारक आहे. ज्या उमेदवारांनी किंवा ज्या राजकीय पक्षांनी अशी नियमाचा भंग केलेला आढळेल त्या ठिकाणी प्रशासनाकडनं, मान्य निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याकडनं आणि आयोगाकडनं सक्त कारवाई करण्यात येणार आहे.
सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर जे आहे त्यांच्या माध्यमातून देखील आता प्रचार सुरू झालेला आहे, त्यांच्यावरती काय नियम आहे?
सोशल मीडिया देखील जर तुम्हाला एखादी क्लिप व्हायरल करायची असेल, एखादा तुम्हाला मतदानाचं आवाहन करायचं असेल तर त्या उमेदवाराने त्याची प्रायर परमिशन घेणं आवश्यक आहे. जर कुठं व्हायोलेशन आढळलं, ते जर प्रूव्ह झालं तर अशा उमेदवाराची उमेदवारी रद्द होऊ शकते.